राज्यातील लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा पार पडला आणि त्यानंतर आता इथलच्या उमेदवारांचं काय होणार, कशा पद्धतीने होणार, कोणता उमेदवार निवडून येणार, कोणता उमेदवार पराभूत होणार याची चर्चा आणि विश्लेषण सुरू झाले. आता त्याच पदे आपण पाहणार आहोत की परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये नेमका कोणता उमेदवार बाजी मारू शकतो, कारण की सव्वीस एप्रिलला परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान पार पडलं. मोठ्या मताधिक्यानं मतदारांनी त्या ठिकाणी मतदानसुद्धा केलं. म्हणजे सरासरी दोन हजार एकोणावीसला ज्या पद्धतीनं मतदानाची टक्केवारी होती त्याच पद्धतीनं दोन हजार चोवीसला सुद्धा एक दोन टक्क्याची वाढ परभणीमध्ये झालेली दिसतीये. आणि परभणी लोकसभा मतदारसंघामधून नेमकं कोण निवडून येतंय याची चर्चा सर्वत्र सुरू झाली. परभणी लोकसभा मतदारसंघामधून नेमकं कोण निवडून येऊ शकतं, कोण खासदार होऊ शकतं हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर परभणी लोकसभा मतदारसंघ हा पूर्वीपासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. जसं छत्रपती संभाजीनगर मराठवाड्यामधले काही जिल्हे आहेत त्या ठिकाणी शिवसेनेचं कायम वर्चस्वच राहिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. पण मात्र आता दोन हजार चोवीसची परिस्थिती ही मोठ्या प्रमाणात बदललेली आहे, कारण की शिवसेना या दोन झालेल्या आहेत तर राष्ट्रवादीसुद्धा दोन झालेले आहेत. त्यामुळं राजकारणामध्ये कशा पद्धतीनं हे सगळं घडलेलं आहे हे आपण पाहिलेलं आहे, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. पण मात्र आता दोन हजार चोवीसला परभणी लोकसभा मतदारसंघामधून कोणता उमेदवार हा मोठ्या मताधिक्यानं किंवा काटेक्या टकरीमध्ये निवडून येऊ शकतो अशी सुद्धा चर्चा किंवा असा सुद्धा प्रश्न आपल्याला पडला असेल तर नक्कीच या ठिकाणी जे उमेदवार आहेत ते म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून संजय जाधव. आता संजय जाधव हे सलग दोन वेळा परभणी लोकसभा मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत, खासदार झालेले आहेत. तसं पाहायला गेलं तर दोन हजार एकोणावीसला संजय जाधव आणि राजेश विटेकर या दोघांमध्ये काटेकी टक्कर झाली होती. सरळ सरळ लढत या दोघांमध्येच होती आणि त्यावेळी दोन हजार एकोणावीसला संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये राजेश विटेकर यांचीच जोरदार चर्चा होती. तरीसुद्धा बंडू जाधव यांनी परभणी लोकसभा मतदारसंघामधून विजय मोठ्या मताधिक्यानं प्राप्त केला, ते त्या ठिकाणाहून निवडून आले. आता दोन हजार चोवीसला त्याच पद्धतीनं परिस्थिती निर्माण झाली आहे. या ठिकाणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून संजय जाधव हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर भाजपकडून महायुतीकडून या ठिकाणी महादेव जानकर हे सुद्धा शिट्टीच्या चिन्हाच्या निशावर निशाणावर निवडणूक लढवली त्यांनी आणि त्या ठिकाणी कशा पद्धतीनं प्रचार प्रसार झाला हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. आता महादेव जानकर यांचा निगेटिव्ह पॉईंट म्हणजे महादेव जानकर यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका झाली की महादेव जानकर हे बाहेरचं पार्सल आहेत, महादेव जानकर हे उपरी उमेदवार आहेत, अशा तशा पद्धतीची टीका महादेव जानकर यांच्यावर झाली. कारण की महादेव जानकर यांच्यावर दुसरे कुठले आरोप न करता केवळ बाहेरचा उमेदवार आहे या जिल्ह्यामध्ये या मतदारसंघामध्ये न्याय देऊ शकत नाही, असाच प्रचार आणि प्रसार परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये झाला आणि या ठिकाणी संजय जाधव यांनी सुद्धा मोठं शक्ती प्रदर्शन लोकसभा मतदारसंघामध्ये केलेलं आपल्याला पाहायला मिळालं. तसं पाहायला गेलं तर या ठिकाणी अजूनही भरपूर उमेदवार आहेत, पण मात्र परभणीमध्ये सरळ सरळ लढत बंडू जाधव आणि महादेव जानकर या दोघांमध्ये होताना दिसतीये. आता कोणाची ताकद किती आहे जर आपण हे पाहायला गेलं तर परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण विधानसभेचे सहा मतदारसंघ आहेत आणि या सहा मतदारसंघापैकी महायुतीकडं तीन विधानसभा मतदारसंघ आहेत तर महाविकास आघाडीकडं तीन विधानसभा मतदारसंघ आहेत. म्हणजे इथं दोघांचीही ताकद सारख्याच पद्धतीची आहे. विधानसभेचं ते महायुतीकडं सुद्धा सारखं आहे आणि महाविकास आघाडीकडं सुद्धा सारखं आहे. पण मात्र दोन हजार एकोणावीसला बंडू जाधव यांचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार होते राजेश विटेकर हे मात्र या निवडणुकीमध्ये महादेव जानकर यांच्या पाठीमागं आहेत आणि राजेश विटेकर हे महादेव जानकर यांच्या पाठीमागं मोठ्या प्रमाणात ताकद लावली म्हणून महादेव जानकर यांचीसुद्धा या ठिकाणाहून शक्यता मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आता या ठिकाणाहून जर आपण सरळ सरळ सांगायचं म्हणलं तर या ठिकाणाहून महादेव जानकर हे थोड्याफार मताधिक्यानं किंवा काही लीडनं महादेव जानकर परभणी लोकसभा मतदारसंघामधून निवडून येऊ शकतात आणि परभणीचे खासदार होऊ शकतात. कारण की दोन हजार एकोणावीसला ज्या पद्धतीनं राजकारण परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये झालेलं होतं, राजेश विटेकर आणि र- संजय जाधव या दोघांमध्ये काटेकी टक्कर झाली होती, तशी चर्चासुद्धा झाली होती. बाहेरचा उमेदवार हा उमेदवार अशी टीका दोन हजार एकोणावीसला झालेली आपल्याला पाहायला मिळाली होती. मग त्याच पद्धतीची आत्तासुद्धा दोन हजार चोवीसला परिस्थिती परभणी जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली होती आणि राजेश विटेकर हे महादेव जानकर यांच्या पाठीमागं ठामपणे खंबीरपणे उभा राहिल्यामुळं महादेव जानकर यांची ताकद अजून वाढलेली दिसते. दोन हजार एकोणावीसला संजय जाधव यांना मोठी लीड ही परतूर मंठा जिंतूर सेलू या मतदारसंघामधून मिळालेली होती आणि म्हणून संजय जाधव यांचा त्या ठिकाणाहून विजय निश्चित झालेला होता. तर याच ठिकाणी फटका राजेश विटेकर यांना बसलेला होता. आता मात्र दोन हजार चोवीसला परतूर मंठा जिंतूर सेलू हे जे दोन विधानसभा मतदारसंघ आहेत या दोन्ही ठिकाणी भाजपचे उमेदवार आहेत. एका ठिकाणी बबनराव लोणीकर आहेत तर जिंतूर सेलूमध्ये मेघनाताई बोर्डीकर या सुद्धा आमदार आहेत. या दोघांनी महादेव जानकर यांना मोठा पाठिंबा दिला आणि त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभे राहिले. गंगाखेडचे जे आमदार आमदार आहेत रत्नाकर गुट्टे यांची सुद्धा मतदारसंघामध्ये मोठी ताकद आहे. हा मतदारसंघ सुद्धा महादेव जानकर यांच्या पाठीमागं ठाम असल्याचंच आपल्याला दिसला. आणि जर आपण पाहायला गेलं तर जो परभणी विधानसभा मतदारसंघ आहे तो उबाठा गटाचे आमदार राहुल पाटील यांच्या ताब्यात आहे आणि पाथरी मानवत जो मतदारसंघ आहे तो मतदारसंघ सुरेश वरपुडकर काँग्रेसचे जे आमदार आहेत त्यांच्या ताब्यात आहेत. घनसावंगी विधानसभा मतदारसंघ राजेश टोपे यांच्या ताब्यात आहे, तो त्या ठिकाणाहून ते त्या ठिकाणाहून विधानसभेकडून आमदार आहेत आणि त्यांनी सगळी ताकद संजय जाधव यांच्या पाठीमागं लावलेली दिसते.
पण तरीसुद्धा महायुतीची ताकद या मतदारसंघामध्ये जास्त असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. अशा पद्धतीनं या ठिकाणाहून परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला शिट्टीच वाजताना पाहायला मिळते, कारण की तशी चर्चा मोठ्या प्रमाणात मतदारसंघामध्ये रंगलेली आहे. वरून वरून हवा जरी बंडू बॉस यांची दिसत असली, संजय जाधव यांची दिसत असली तरी पण तरीसुद्धा मतदानाच्या माध्यमातून लोकांनी जो काय मतदानाचा हक्क बजावलेला आहे त्यामधून किंवा अनेक लोकांशी चर्चा केल्यानंतर समजतं की परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये शिट्टी वाजू शकते आणि जी मशाल आहे येऊ शकत नाही त्या ठिकाणी शिट्टीच वाजू शकते असं सुद्धा काही जणांनी सांगितलेलं आहे. पण मात्र खरा जो निकाल आहे तो चार जूनला जाहीर होणारच आहे आणि त्यामधून सिद्ध होणार आहे की या ठिकाणी कोण निवडून येणार आहे. पण तरी मात्र तर्क वितर्क लावायला काही हरकत नाही. तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.